अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर-सरलांबे रस्त्यावरील तुते गावाजवळील पुलाची दुरुस्ती, प्रहारच्या मागणीला यश, प्रवाशांनी सोडला सुटकेचा श्वास. अनेक वर्षांपासून शहापूर-सरलांबे मार्गावरील तुते गावालगत असणारा पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला होता. सदर पुलावर मोठमोठे खड्डे पडून संरक्षण कठडे पूर्णपणे उखडून जाऊन त्यावरील लोखंडी रील तुटल्यानं येथील प्रवासी या पुलावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करत होते. या धोकादायक पुलामुळे ST महामंडळाची बस देखील बंद करण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांचे हाल होत होते. या भागातील प्रहारचे कार्यकर्ते मयूर किरपण यांनी सदर बाब प्रहार पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिल्यानं तात्काळ प्रहार जनशक्ती पक्ष शहापूरतर्फे शहापूर पंचायत समिती बांधकाम विभाग उपअभियंता यांना एक निवेदन देऊन सदर पुलाच्या दुरुस्तीची उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यानुसार बांधकाम उपअभियंता यांनी तातडीनं उपाययोजना करून सदर पुलाची दुरुस्ती केल्यानं सदर मार्गावरून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांनी सुटकेचा श्वास सोडला असून प्रहार जनशक्ती पक्षाचं कौतुक करत आहेत. Breaking news Marathi, Mayur Kirpan.